आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू ठेवला असून ज्या ज्या गावातील विकास कामे झाली, जिथे टेंभूचे पाणी आले त्या त्या गावातील कार्यकर्त्यांची आमदार अनिल भाऊंना भेटण्यासाठी व त्यांचा सत्कार करण्यासाठी रांगच लागली असल्याचे दिसत आहे. अशा या कर्तबगार नेतृत्वाचा वाढदिवस दिनांक सात जानेवारी रोजी पार पडत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध उपक्रम राबवले असून संपूर्ण मतदारसंघच यासाठी सज्ज झाला आहे. आमदार अनिल भाऊंच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत विविध उपक्रमांची माहिती दिली. Sangli येथील मॅरेथॉन स्पर्धेत समस्त विटेकरांबरोबर स्वतः सुहास भैया बाबर यांनी दहा किलोमीटर रन पूर्ण केला व स्पर्धेच्या नियोजनाची पाहणी केली. विट्यात अतिशय शिस्तबद्ध व नेटक्या होणाऱ्या स्पर्धेसाठी प्रवेश फी मात्र ठेवली नाही, त्यामुळे सर्वसामान्य गरीब धावपटूंना याचा लाभ होणार आहे. शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठी झगडणाऱ्या या नेतृत्वाचा वाढदिवस साजरा होताना शेतकऱ्यांसाठी भव्य कृषी प्रदर्शनाची जय्यत तयारीही केली आहे. पाहुयात काय म्हणाले ते.
या कृषी प्रदर्शनामध्ये पशुधन संवर्धन, डॉग शो, शेतकरी मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे कार्यक्रम घेतले जात आहेत. आता हे प्रदर्शन जे आहे ह्याच्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग आहे. वेगवेगळ्या कंपन्या ह्याच्यामध्ये येत आहेत. आता सहभागी संस्था ज्या आहेत त्या खते, औषधे, बी बियाणे, अवजारे, यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर, फार्म इक्विपमेंट, सिंचन साधने, फलोत्पादन, ॲक्वाकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, टिश्यू कल्चर, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, पशुखाद्य व औषधे, dairy equipment, poultry solution, packaging, साठवणूक, विविध शासकीय विभाग, कृषी अर्थसहाय्य, लो बजेट हाऊसिंग सोल्युशन, कृषीविषयक पुस्तके, नियतकालिके, ॲटो फार्मिंग टेक्नॉलॉजी असे विविध प्रकारच्या कंपन्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
ही माहिती असं.
ह्याच्या.
आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं कारण असं की आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शन, कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्याचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे ठरवलेलं आहे. तर त्या कृषी प- व पशुपक्षी प्रदर्शनात खास करून या ठिकाणी आपल्याला पाच तारखेला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राहील. सहा तारखेला आपण या ठिकाणी डॉग शो आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉग शोमध्ये जे काय प्रकार असतील श्वानांचे, ते सर्व श्वानांची निवड होईल. त्यानंतर सात तारखेला आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर आठ तारखेला जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे पांढरं सोनं आपण जे म्हणून संबोधलं जातो ते खिलार, ते खिलारचं म्हणजे या प्रश प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून खिलारचं प्रदर्शन राहील. या ठिकाणी गाय, बैल, त्याचबरोबर म्हैशी, जातीवंत शेळी, मेंढी हे सर्व या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. त्यानंतर नऊ तारखेला या प्रदर्शनाचा सांगता समारंभ होईल. या ठिकाणी खास प्रदर्शन भरवण्याचं कारण असं, या सर्व कार्यकर्त्यांचा मानस असा की भाऊ टेंभू योजनेचे जनक आहेत, तर पाणी या शिवारात फिरलेलं आहे. फक्त पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आत्ता सध्या म्हणजे अवस्था अशी झाल्या की शेतकऱ्यांची ना घर का ना घाट का, का तर उत्पादन आहे पण आज शेतमालाला भाव नाही. पण शेतमालाला भाव का नाही, तर त्या पद्धतीचा आपल्याला त्या मालाचा दर्जा आपल्याकडं त्या त्या पद्धतीचा त्या वापरायला भेटत नाही. त्या दृष्टीने या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवून त्या शेतकऱ्यांना या नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल हे बघून कृषी प्रदर्शन पाहून हे कृषी प्रदर्शन पाहून बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ भेटून जाईल, एवढंच सांगतो मी. पाच जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत राहील. हे प्रदर्शनाचं ठिकाण राहील पंचफुला मंगल कार्यालयासमोर, मायणी रोड, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.